हॅलो, नमस्कार सर्वांना. रुपा जगताप रेसिपीवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत या असं भरल्या दोडक्याचा रस्सा, असं थपथपीत, असं लवलवीत असा दोडक्याचा आपण रस्सा करणार आहोत. एकदम साधा आणि सिंपल. असे आपण दोडके कापून घेतलेत, त्याच्यावरचं ते शिरा काढून घेतलेत आणि असे दोडक्यामध्ये शिरा पाडून घेतलेत बघा. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण एक चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय, धने पावडर एक चमचा टाकलाय आणि मिरची पावडर आहे एक चमचा टाकले बघा. हा, आणि हा आमचा स्पेशल घाटी घरी बनवलेला मसाला आहे, हा स्पेशल घाटी मसाला आहे, तो एक चमचा टाकलाय. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्या. आणि आता त्यामध्ये थोडंसं तेलाची धार टाकायची आणि ते सर्व त्यामध्ये भरून घ्यायचं. सर्व एकत्र करायचं छान, ते आपण त्यामध्ये भरायचं. आपण सर्व भरून घेऊया. तेल टाकायचं फोडणीला, ठेचलेलं लसूण टाकायचं थोडासा फोडणीसाठी. टाकायचा आहे कांदा. ही आजची आपली स्पेशल रेसिपी आमच्या कोल्हापूरच्या सुवर्णाताई बनवत आहेत. त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. मसाला सर्व कांदा टमाटर भाजून झालेला आहे. आता हे आपण दोडका भरलेला खूप सुंदर आणि टेस्टी होती. आणि उरलेला शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये आपण ऍड करायचा आहे. आणि बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि मंद आचेवरती छान शिजू द्यायचं आहे.
छान मंद आचेवरती शिजू द्यायचं याला 15-20 मिनटं, 15 मिनटं. बघा आपला दोडका बघा छान उकळतोय. असं थोडासा अजून 5 मिनिट झाले बघा, अजून 10 मिनिट त्याला ठेवायचं आहे. अजून पाणी त्यामध्ये कमी झालं पाहिजे आणि दोडका व्यवस्थित शिजला पाहिजे नरम नरम. लो केला असं मस्तपैकी आपला हा दोडका झालेला आहे बघा आणि खूप सुंदर दिसतोय. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आपण टाकायची. असे आपली दोडक्याची रसभाजी तयार झालेली आहे बघा. मी तुम्हाला हलवून दाखवते. असे कसे मस्त दोडके झाले बघा. बघा असे छान रसभाजी झाली दोडक्याची. मला दोडक्याची रसभाजी आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.